मी विधान परिषदेचा आमदार असताना देखील पण जर तुम्ही जर माझ्या विधान परिषदेचा निधी जर बघितला तर सातारा जिल्ह्यातच जास्त आहे. त्याच्या मागचं काय मी काय जावलीला उभं राहणार आहे का, कोरेगावला उभं राहणार आहे का, फलटणला उभं राहणार आहे का? नाही. कसं असतं लोकांचं कॅल्क्युलेशन आहे ना, प्रत्येक जणाचं प्रेम बघताना काहीतरी कॅल्क्युलेशन असतं. माझ्या कामामध्ये कॅल्क्युलेशन कधीच नव्हतं. किंबहुना मी तर म्हणेल की लास्ट वीकला एक न्यूज आली आणि त्या न्यूजानंतर सोट्टं सगळ्यांचं वातावरण एकदम अचानक ते बदलून गेलं. त्यात मिसळ खाल्ली, मलाही माहीत होती मिसळ एवढी गोड असेल, ती गोड एवढी गोड होती की इतरांना ठसका लागला, आम्हाला दोघांना गोड लागली. हा एकच प्रॉब्लेम झाला.
त्यानंतर ना काय म्हणजे लोकांमध्ये चर्चा तर भरपूर आहे, तुमच्यापर्यंत काय फोन आले?
खूप चांगली चर्चा झाली सभागृहामध्ये. सांगितलं की साहेब सातारची मिसळ आता तुम्ही दिल्लीला पाठवताय, चांगली गोष्ट आहे, ती काहीतरी आमच्या विधानसभामध्ये पण येऊ द्या. तर बाबांनी सांगितलं का काय नाही, आम्ही आणू सातारचे आमचे जे प्रसिद्ध मिसळवाले आहेत, आता ते जास्त प्रसिद्ध झाले, त्याच्यामुळे पुढच्या एका अधिवेशनामध्ये सातारची मिसळ आम्ही सगळ्यांसाठी मागू सभागृहामध्ये. म्हणजे असं मला लोकांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. हे आमदार भेटले ते मला बोलले, म्हटलं बरं काय शिटी काय
शिक्के उठवण्याचं आंदोलन केली का मुख्यमंत्र्यांना तुम्ही सांगत का नाही?
नाही. असं आहे, तो विषय असा होता की मीडियामध्ये अशीच मिटिंग चालू होती, ती जी लोकं काय कोर्टात गेली होती त्यांनी तो प्रश्न निर्माण केला की साहेब आम्हाला बँका कर्ज देत नाही. म्हटलं का कर्ज देत नाही? कारण आमच्या सातबाऱ्यावरती शिक्का आहे. आम्ही तो म्हटलं की बघू आम्हाला काय करता येईल का. नंतर पत्रकार परिषदेमध्ये ती व्यक्ती परत आली होती आणि पत्रकारांनी तो प्रश्न मांडला की हे शिक्के असल्यामुळे लोकांना कर्ज मिळत नसतील तर तुम्ही शिक्क्याचं काय? म्हटलं बरोबर आहे, शिक्के आता उठवले पाहिजेत, तर महाराजांनी स्वतः उठवले पाहिजेत. आता यात काय स्टेटमेंटमध्ये काय चूक आहे का?
त्यांनी मागणी केली म्हणून तुम्ही उत्तर दिलं, तुमच्या मनापासून नाही.
नाही. आता तुम्ही जे म्हणता की ते माझ्यापेक्षा त्यांनाही महाराजांना कळतं, कुणाच्या तरी माध्यमातून आलं, महाराजांनी उद्या जाहीर करावं, चार हजार मतं त्यांच्या पारड्यात. प्रश्न असा होता की आपल्याला जी गोष्ट पटते ती आपण केलं पाहिजे. हे चूक आहे की चार हजार लोकांच्या जर तुम्ही कित्येक वर्षानुवर्षे शिक्के आहेत, त्याच्यामुळे जर सामान्य माणसाला कुठल्या प्रकारे त्या जमिनीवरती व्यवसाय करता येत नसेल तर तो कसा उद्योजक होणार? आता तुम्ही म्हणाल की काय तो फॅक्टरी टाकणार का? नाही, तो गायचा गोठा करेल, कुक्कुटपालन करेल. आज सातारा जिल्ह्यामध्ये शेळी पालनाचा एवढा मोठा व्यवसाय झाला आहे की आपल्या सातारा जिल्ह्यामधून एक्सपोर्ट होतो. जावलीमध्ये काय एक्सपोर्टर्स मला माहिती आहेत जे तुमच्या हे एक्सपोर्ट्स करतात. त्याच्यामुळे हा खूप चांगला विषय, त्यांनी पुढाकार घ्यावा. म्हणजे मीच बोललं पाहिजे असं काय नाही, त्यांनी तो पुढाकार घेऊन सपोर्ट टाकावा विषय. माझा काय त्यामध्ये मुद्दा नाही, माझा काही इलेक्शनचा मुद्दाही नाही आहे. त्याच्यामुळे हा नक्कीच त्यांनी त्यांनी पण थोडंसं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की इतक्या वर्षापासून शिक्के आहेत, जाऊ दे ना, एकोणीसचा मुहूर्त बघून आम्ही शिक्के काढून टाकू, काय झालं त्याहून कुणाला काय गरज आहे? मा ज्यांनी जर यांनीच लिहून दिलं आम्ही शिक्के काढायचे बंद करू, आम्ही शिक्के मुक्त करतो, आझादी देऊन टाकली, संपला विषय. कशाला कोर्टात जायचे आणि कशाला राज्य सरकार गरज आहे? एका झटक्यात विषय मिटू शकतो, काय मोठी गोष्ट नाही.
पण तो त्यांचा विषय आहे, त्यांची संस्था फार मोठी आहे, मी त्यांच्यात बोलणं योग्य नाही. मला
भाजपमध्ये घेताय असं चर्चा आहे.
नाही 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 शिवेंद्र बाबांचा आणि भाजपचा काय संबंध नाही. ते आमचे मित्र आहेत आणि मिसळपुरतीच आमची मैत्री आहे. मिसळ खाल्ली, ते त्यांच्या घरला गेले, मी माझ्या घरला गेलो. ते अधिवेशनामध्ये गेले, मी माझं काम करतोय.
तुमच्याशी तुमच्याबरोबर भेटल्यानंतर त्यांची भाषेत बदल झालाय.
नाही, असं काय नाही. काही गोष्टी असतात, मला असं वाटत नाही शिवेंद्र बाबांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे काही कौटुंबिक अन्याय झालेले आहेत, त्याच्यामुळे ते नाराज असतील. पक्षाने त्यांच्या सगळ्यांचं जे काही म्हणणं असेल ते कसं ऐकलं नसेल. जिल्ह्यातल्या सगळ्याच पक्षाला वाटत होतं की उमेदवार बदलावा, परंतु तो झाला नसेल, त्याच्यामुळे त्यांची नाराजी असेल. त्याच्यामुळे वेगळं काय वाटायची गरज नाही. तो पक्षाचा निर्णय, ते पक्ष ठरवतील काय करायचं ते. तिथं काय ते मुख्यमंत्री आणि हे उद्धव ठाकरे साहेब हे दोघं बसून निर्णय घेतील.
पण एवढा उशीर का लागतो या सगळ्या गोष्टींना?
कधी कधी गुपित असतं, कोण समोरचे पत्ते काय टाकतो ते बघायचं असतं, मग आपण कार्ड ओपन करायचे असतात. आता माझा पेपर लवकर फुटला प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे काय झालं, एनसीपी पण म्हणत म्हणतात असतं की लोक आता मग कालच पेपरला कुठेतरी वाटलं वाचलं की आता परत श्रीनिवास पाटलांचं नाव येतंय, त्याच्यामुळे विद्यमान खासदाराचं नाव मागे पडतं, त्यांचं येतंय. पण एनसीपीच्या खेळी अशा आहेत ना की लवकर कळणार नाही. कसं असतंय, निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आपण एखाद्या संघर्षाला उतरतो त्यावेळेला रिझल्टची पर्वा करायची नसते. आपल्याला त्या पद्धतीने समोरच्या बरोबर निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरताना ती लढाई लढायची असते. आणि आम्ही स्वतः एक माथाडी चळवळीमध्ये काम केले. माथाडी कामगारांच्या चळवळीमध्ये भरपूर आव्हानं मुंबईसारख्या घेतलेत. मुंबई डॉन लोकांच्यासाठी आम्ही आव्हान घेतलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला काही काळजी वाटतच नाही. शेवटला जनतेसाठी लढाई चालली, तर काही प्रॉपर्टीवर भांडणं नाही, का टोलसाठी भांडणं नाही, का एम I D सीमध्ये कुठे कारखाना आहे त्या कारखान्याची वाटणी करायची यासाठी भांडणं नाही. त्याच्यामुळे घाबरायची काय गरज नाही.
खासदार खासदार झालेले भेटत नाहीत परत साताऱ्यातील त्यांना.
तो जुन्या खासदारांचा प्रकार असेल, यानंतरचा खासदार भेटेल तुम्हाला, काळजी करू. युतीचा खासदार जो असेल तो सामान्य लोकांचा खासदार असेल आणि तो सगळ्या समाजाच्या लोकांना भेटत राहील, किंबहुना सातारमध्येच राहील, पुण्याला, नवी मुंबईला किंवा इतर कुठे तो राहणार नाही.
नाही, महामंडळ.
पार्लिमेंटला तिथं राहील, बाकीच्याला तो इथं.